काय माहिती घेतली आणि काय केस पोलीस स्टेशनला मसाजोकरांचा प्रचंड तीव्र असंतोष आहे कि ते महाजन आणि पाटील यापैकी महाजन हे स्वतः पोलीस स्टेशनला आले आणि कॉम्प्युटर वरती काहीतरी काम करत बसले याचा प्रचंड राग मसाजोकरांना आलेला आहे कारण हे जवळपास महाजन आणि पाटील हे हंड्रेड पर्सेंट तपास केल्याच्या नंतर हे दोन्ही अधिकारी हे स आरोपी होण्याच्या बेतात आहेत स आरोपी होतील आणि यांना सह आरोपी करावं अशी मसाजोग नुसत्या मसाजोग नाही तमाम केस तालुक्यातल्या सगळ्या लोकांची ही मागणी आहे इच्छा आहे कारण या महाजन आणि पाटील राजेश पाटील या लोकांनी प्रचंड बळ या गँगला दिलेला आहे आकाची जी गँग आहे खालची विष्णू चाटे पासून फरार आरोपी कृष्णा आंधळेपर्यंत सगळ्यांना बळ देण्याचं कारण एक तीनशे सात ऑलरेडी कृष्ण आंधळेवर दाखल होता कृष्णा आंधळे बरोबर म्हणजे तीनशे सातचा सा फरार आरोपी असताना हे इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्यनियमाने भेटत होते आणि केस पोलीस स्टेशन मधले काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहे सीसीटीव्ही मध्ये सुद्धा गप्पा मारताना आता तीनशे सातच्या फरार आरोपी बरोबर जर पोलीस स्टेशन मधले लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे हा कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही हा तीनशे सात मध्ये ऑलरेडी फरार आहे फरार असताना केचच्या पोलिसांबरोबर चहा पाणी पिताना दिसलेला आहे मग ज्या अर्थी महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे तर हे दोन्हीही लोक महाजन अजून सस्पेंड नाहीत फक्तच राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावा अशा प्रकारची मागणी आहे आणि आता वैभव पाटील इथं अधिकारी आलेले आहेत त्यांच्याबद्दल मात्र मासाजोगकरांनी समाधान व्यक्त केलंय आणि केस तालुक्यातले सर्व प्रमुख मंडळी केचे नगराध्यक्षपासून माजी नगराध्यक्ष केचे माजी सभापती हे सगळे जबाबदार लोक या ठिकाणी आलेले आहेत वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत सगळ्या लोकांनी त्यांच्याबद्दल मत चांगलं व्यक्त आहे आणि आम्ही ही, ही मागणी केली की के काही केच पोलीस स्टेशनचे कर्मचारी आरोपी ज्यावेळेस इथं न्यायालयात आणले जातात त्यावेळेस आरोपींची बडदास्त राखायला जातात अशा प्रकारची एक कंप्लेंट इथं होती तर त्या बाबतीमध्ये वैभव पाटील यांच्याशी माझं बोलणं झालंय ते म्हणले इथून पुढं असं होणार पोलिस अधीक्षकांना देखील झालं नंतर काय झालं होतं आणि सूचना केल्या नाही पोलीस अधीक्षकांशी मी सततच बोलतो जे फरार आरोपी आहे म्हणजे ह्यातला कृष्णा आंधळे असेल महादेव मुंडेचे प्रकरणातले असतील आ, राजस्थानी स्टेटच्या बाबतीतले राजस्थानी मल्टिस्टेट सुद्धा गोडगंबालाच आहे ना पंधरा पंधरा महिने कसं काय ते संचालक बाहेर फिरतात आणि त्या संचालकांना पैसा परळीतूनच पोहोच होतो यांच्या एका शिक्षण संस्थेतून तर तो, तो बंद झाला पाहिजे आणि एसपींना माझी विनंती मी केलेली की हे सगळे आरोपी फरार आरोपी जेवढे असतील तेवढे उचला आणि आत घाला होत हा हे जे अशोक मोहिते या तरुणावर तीनशे सातचा आणि तो होमगार्ड आहे धारूर तालुक्यातली ही घटना आहे त्याच्या हा केस सॉरी केस तालुक्यातलीच ही घटना आहे बॉर्डर पोलीस स्टेशन धारूर आहे आणि होमगार्ड आहे तो मुलगा बळच वाचलाय आता काल परवा त्याचा डिस्चार्ज आला आणि त्याच्यामधले जे दोन आरोपी आहेत त्यातला एक आरोपी हा साडे सतरा वर्षाचा आहे तेव्हा तिथले वाघमोडे साहेब यांच्याशी माझं आता बोलणं झालं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जी ऍक्शन घेतली होती त्याप्रमाणे तो ॲडल्ट ट्रीट करावा अशा सुप्रीम कोर्टाच्या अशा प्रकारचा दावा न्यायालयात करावा तो फक्त त्याचं वय साडे सतरा आहे म्हणून सुटला नाही पाहिजे अशा प्रकारचे कागद

हातात्या विंचू जो आहे त्याचा बहुतेक हा भाऊ असावा हा सुद्धा तपासामध्ये घ्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत शंभर टक्के काही सह आरोपी करावेत अशा प्रकारची मागणी एक सात मागण्या नऊ एकूण मागण्या त्यातल्या दोन मागण्याच्या बाबतीमध्ये ऑलरेडी निर्णय होत आलेला आहे एक म्हणजे माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती ही लवकरात लवकर व्हावी दुसरी जी आहे ती फास्ट ट्रॅकवरती तर मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं याच्या बाबतीत सांगितलंय फास्ट ट्रॅक कोर्टातच या घटनेची सुनावणी होणार आहे आणि चार्जशीट आता मानताय परंतु माझ्या मते सत्तर टक्क्यापर्यंत

परंतु ही जी त्यांची तक्रार आहे ती तक्रार मतदानाच्या दिवशी त्यांनी करायला पाहिजे नंतर केलेल्या तक्रारीला कुठेही काही महत्व प्राप्त होत नाही आणि आष्टी मतदारसंघातल्या चारशे चाळीस बूथवरती कुठेही असा प्रकार झाल्याची तक्रार नाहीये आणि तसलं कुठंच काही होत नाही ओके